पुढची बातमी आहे अनिल देशमुख यांनी केलेल्या वक्तव्याची. अजित पवारांविरोधात भाजपनं षडयंत्र रचलं असं वक्तव्य अनिल देशमुख यांनी केलंय आणि अण्णा हजारेंच्या कोर्टामधील आक्षेपावरून देशमुखांनी असा निशाणा साधलाय. अजित पवारांविरोधात भाजपनं षडयंत्र रचलं.
पार्टीतर्फेच हे सगळं षडयंत्र चालू असावं असं माझा अंदाज आहे की आपल्याकडे घ्यायचं, मग त्यांना परत कोणाला सरी सांगून परत त्यांच्या मागे ससेमिरा लावायचा, त्यांना बदनाम करायचं, असं एकेकाला राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीचा दिसतोय.
अण्णा हजारे मला वाटते जागे झाले, परत कळलं की अण्णा हजारे आहेत म्हणून. आतापर्यंत त्यांनी आराम केला आणि त्यांना आता कोणी सुपारी दिली माहीत नाही. ते अजितदादांवर बोलायला लागले आणि अजितदादाचं नाव खराब करण्याकरता हे लोक प्रयत्न करून राहिले. आणि केजरीवाल तर जेलमध्ये आहे, घोटाळे करून ना भ्रष्टाचार करून. अण्णा हजारेंनी पहिले कोणत्याही हालतीत त्या केजरीवालच्या विरोधात, काँग्रेसच्या विरोधात, केजरीवालला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याकरता त्यांनी आंदोलन करायला पाहिजे परत.